नमस्कार. देविका मीराशी खूपच उद्धटपणे बोलत असते. मीराचा वाढदिवस असल्यामुळे आजी मीराच्या वाढदिवसाला घरी आलेली असते आणि त्याच वेळेला तिने येताना बंटीला आणि देविकाच्या आईला सोबत आणलेलं असतं. तेव्हा मात्र आजी मोठ्याने हाक मारते, मीरा. तेव्हा मीरा जाऊन आजीचा आवाज ऐकताच तिला मिठी मारते आणि सोबत बंटीला आणि मावशीला बघून तिला खूपच आनंद होतो. ती म्हणते, बरं झालं तुम्ही आलात. तेव्हा मात्र देविकाची नजर बंटीवरती पडते. बंटी तसाच धावत येत देविकाला मिठी मारतो, पण तेव्हा मात्र देविका बंटीला पूर्णपणे लांब ढकलते आणि देविका बंटीला म्हणते, मी तुला मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं मी तुझी मावशी नाही, तरी सुद्धा तू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मीरा लगेच देविकाला म्हणते, देविका अगं तो लहान आहे, त्याच्याशी बोलताना जरा विचार करून बोल. अगं मान्य आहे ना तू त्याची मावशी नाहीस, त्याला तू मावशीसारखी वाटत असशील, अगं पण त्याला लांब ढकलू नकोस. असं का वागतेस तू? अगं लहान मूल आहे ते, त्याच्या डोक्यावरून जर का तू हात फिरवला असतास तर त्याला बरं वाटलं असतं. तेव्हा मात्र देविका बोलते, एक मिनिट मीरा, या गोष्टी तुला जमत असतील, मला नाही जमणार, कारण मुळात मला या मुलाशी कोणताच संबंध ठेवायचा नाही आणि मी का याला माझी ओळख दाखवू? मुळात हा मुलगा माझा कोणीच नाही, तर मी याची मावशी का बनू? तेव्हा मात्र मीरा बोलते, अगं काही काही वेळेला अशी बनवलेली नाती सुद्धा छान टिकतात, अगं रक्तापेक्षाही घट्ट असतात ती नाती आणि त्या नात्यांना तू नावं ठेवतेस, मला खरंच तुझी कमाल वाटते. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस मीरा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा मात्र मीरा चांगलीच घाबरते. मीराला काय बोलावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला मीरा मोठ्याने बोलते, देविका आता बस झाली नाटकं, अगं किती नाटकं करणार आहेस अजून? अगं मान्य आहे ना त्याच्याशी तुझं रक्ताचं नातं नाही, पण तरी सुद्धा तू तू त्याला माणुसकी म्हणून तरी जवळ घेऊ शकतेस की नाही? तेव्हा निरूपा बोलते, एक मिनिट, श्रीमंता घरची पोर आहे ती, ती असल्या गरीब लोकांना जवळ वगैरे घेत नाही, अगं वाऱ्याला सुद्धा ती उभं करत नसणार आणि तू माझ्या सुनेला सांगतेस? हे बघ ए मीरा धूमकेतू, तू माझ्या सुनेला काही सांगायचं नाहीस आणि मुळात माझ्या सुनेला सांगण्याचा तुला अधिकारच कोणी दिला, कारण तुझी लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र काहीच न बोलता मीरा शांत होते. त्याच वेळेला देविकाची आई येऊन देविकाचं सणसणीत थोबाड फोडते. तेव्हा मात्र निरूपा देविकाच्या आईवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात मात्र देविकाची आई निरूपाचा हात धरते आणि तिला म्हणते, तुम्ही का माझ्यावरती हात उचलताय? तेव्हा निरूपा बोलते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या सुनेवरती हात उचलायची? तेव्हा लगेच देविकाची आई म्हणते, कोणत्याही आईची आपल्या मुलांवरती हात उचलायची हिंमत होणारच निरूपाताई. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आजपर्यंत शांत होते कारण मी माझ्या मुलीचं सुख बघत होते, कारण मला माझ्या मुलीला सुखी बघायचं होतं म्हणून. पण आता मात्र माझ्या मनातून सगळं सापच उतरत चाललंय. आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आहे. काही झालं तरी या गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा मला मात्र आता स्वतःचा विचार करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, तू स्वतः सत्य सांगतेस की मी सांगायचं आहे? तू माझ्याशी कसंही वाग देविका, मी तुला विचारणार सुद्धा नाही. पण तू आज जे काही वागलीस, बंटीशी जे काही वागलीस ना, ते खूपच चुकीचं होतं आणि त्यासाठी मी तुला माफ नाही करणार. देविका, तू खूप चुकीचं वागलीस. तू असं का वागतेस देविका? का तू त्या मुलाला समजून घेत नाहीस? अगं तो मुलगा तर तुला सारखं मावशी मावशी करतो, पण तू त्याला दूर लोटतेस. खरं तर तू त्याची आई आहेस, आई. हे ऐकताच पंकज आणि निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यांना काय बोलावं तेच त्यांना कळत नसतं. ते खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेला लगेच देविकाची आई बोलते, बस झालं, आता मी सत्य लपवणार नाही देविका. कोणती श्रीमंत सून ही? ही श्रीमंत सून नाही तर ही माझी मुलगी आहे आणि ऑलरेडी हिचं पहिलं लग्न झालंय. मला हे सांगायची इच्छा नव्हती देविका, पण तू मात्र मला तशी वेळ आणलीस. देविका, तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एकच गोष्ट सांगते, तू जे काही वागतेस ना ते खूपच चुकीचं वागतेस. स्वतःच्या मुलाला स्थान देत नाहीस तू, स्वतःच्या मुलाला. तेव्हा मात्र पंकज देविकाला गरकन फिरवतो आणि देविकाच्या सणसणीत कानाखाली देतो आणि देविकाला म्हणतो, तुझ्यावरती मी विश्वास ठेवला होता, पण तू काय केलास? तू तर विश्वासघात केलास. मी तुला कधीच माफ करणार नाही देविका. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे. तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा मात्र सत्य हसायला लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, हे तर भलतंच निघालं बबडीचं. अगं बबडी, तुझं तर ऑलरेडी लग्न झालंय आणि तुला तर आमच्या याच्याशी लग्न करायचं होतं. कमाल आहे बबडी तुझी, खरंच मानलं पाहिजे तुला. बबडी, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, खरंच कमाल आहे, मानलं तुला मी, मानलं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सत्याचं बोलून ऐकून देविकाला बसलेला असतो. त्याच वेळेला देविका काही बोलणार तेवढ्यात मात्र निरूपा देविकाला जोरात ढकलते आणि देविकाला बोलते, देविका मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं का वागलीस देविका? तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण तुला एकच गोष्ट सांगतेस, तू आमच्या भावनांशी केलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, याची शिक्षा तुला भोगावी लागणारच. तेव्हा मात्र देविका म्हणत असते, माझं ऐकून तरी घ्या, मी पंकजवरती प्रेम होतं म्हणून हे सर्व केलं, पण खरं सांगायचं तर मला सत्य लपवायचं नव्हतं. मी लग्नाच्या दिवशी सुद्धा हिंमत केली होती, पण काही केल्या पंकजनी ते सत्य ऐकलं नाही. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मी तुम्हाला सत्य सांगते, माझं लग्न झालं होतं कारण माझ्या आईने जबरदस्तीने ते लावून दिलं होतं आणि म्हणून मला लग्न करावं लागलं. तेव्हा देविका बोलते, बस झालं, आता मला कुणालाही काहीही स्पष्टीकरण द्यायचं नाही. जर का तुमचा माझ्यावरती विश्वासच नसेल तर मला या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अगं लाज कशी वाटत नाही तुला? तू आमचा विश्वासघात केलास आणि परत तू आम्हाला असं बोलते जसं काही आम्हीच तुझ्याशी काहीतरी वाईट वागलोय. तेव्हा देविका बोलते, नाही, तुम्ही माझ्याशी काहीही वाईट वागलेला नाहीत, तरीसुद्धा मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, बस झालं, आता मला काही ऐकायचं नाही. तेवढ्यात मात्र निरूपा देविकाचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर फेकते आणि देविकाला बोलते, बस झाला, बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही, आता जे काही झालंय ते सोड, मला तुझ्या या गोष्टींमध्ये सुद्धा पडायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. देविका तिच्या आईला म्हणते, झालं समाधान? झालं का समाधान तुझं? नाही झालंच असणार, कारण तुला तर हेच पाहिजे होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाच्या आईने सत्य सांगून चुकीचं केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.